परिवर्तनाच्या नावाखाली बुद्धाला विकृत करण्याचं काम स्वतःला पुरोगामी आणि आंबेडकरवादी म्हणून नाचणारे लोक करताना आपण पाहतोय. खरं तर आंबेडकरवादी असा कुठलाही समुदाय इथं अस्तित्वात नसताना सुद्धा तो जन्माला घालण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात की भारतातली जी लढाई आहे ही बुद्धिझम विरुद्ध ब्राह्मणिझम अशी आहे. त्यामुळं बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम ही जी लढाई होती ही बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने आणि नेटाने या देशामध्ये प्रस्थापित केलेली आहे. आणि त्या लढाईपासून स्वतःला डायव्हर्ट करण्यासाठी, लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची आयडिओलॉजिकल ज्या काही थेरीज आहेत त्या मांडण्यात येतात. जसं बहुजन मांडण्यात आलं, बहुजन थेरी मांडण्यात आली, आंबेडकरवादी थेरी मांडण्यात आली, दलित थेरी मांडण्यात आली, है ना. ह्यामुळं काय झालं की जो बेस होता तो आपला चळवळीचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा जो बेस होता, बाबासाहेब आंबेडकर सरळ म्हणतात की आता भारतामधून बुद्धाचा धम्म लुप्त पावणे पुन्हा लुप्त पावणे नाही, भारतामध्ये बुद्धाचा धम्म पुन्हा त्याला वैभव येणं ही काळ्या दगडावरची रेस आहे. आणि ही जी बुद्धाची चळवळ आहे, बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात की ही बुद्धाची चळवळ आहे आणि आम्ही म्हणतो आंबेडकरांची चळवळ आहे, आंबेडकरवादी चळवळ आहे, दलित चळवळ आहे. म्हणजे हे नेमकं कशासाठी अट्टहास आहे यावर सुद्धा वर्तमानातील तरुणांनी चिंतन करणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला ज्यावेळेस धम्म दिला त्यावेळेस तो असाच दिला नाही आणि देताना ते म्हणाले सुद्धा, जर आपलं वर्तन धम्माच्या विरोधात झालं, बुद्धाच्या तत्त्वज्ञानाच्या विरोधात झालं तर महारांनी बुद्धाचा धम्म पाठवला म्हणून लोक आपल्याला दूषणं देतील, हे सुद्धा स्टेटमेंट बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मी काल जो व्हिडिओ बनवला होता जे बुद्धाचं विकृतीकरण चाललेलं आहे, एकीकडे ब्राह्मणवादी लोक बुद्धाला विष्णूचा अवतार म्हणून त्यांच्या कॅटेगरीमध्ये बसवत असताना आपण पाहतोय, तर दुसरीकडे जात न सोडता, धर्म न सोडता, त्याच जातीत राहून, त्याच धर्मात राहून बुद्धाच्या सोबत जुडण्याचा जो काही प्रयत्न चालू आहे लोकांचा, किंवा बुद्ध आमचा आहे हे सांगण्याचा जो काही खटाटोप चालू आहे, खरं तर हा बुद्धाला विकृत करण्याचा खटाटोप आहे. त्यांना बुद्ध स्वीकारायचा नाही, बुद्ध अनुसरायचा नाही, फक्त त्यांना बुद्ध विकृत करायचा आहे. त्यावरच मी कालचा व्हिडिओ मुद्दाम बनवला होता. कसा आहे की नुसतं त्रिशरण पंचशील म्हणायचं आणि संध्याकाळी जाऊन दारू ढोसायची, हा बुद्धाचा धम्म नाही, है ना. आपण प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी सुरुवातीला बुद्धवंदना घेतो आणि शेवटी शरणतय गाथा घेतो. त्या गाथेमध्ये बुद्धाचे जे संदेश आहेत त्यावर आपण कधीच लक्ष देत नाही. इवन लग्नांमध्ये, सगळ्याच कार्यक्रमांमध्ये शरणतय गाथा घेतली जाते. त्या शरणतय गाथेमध्ये नत्थी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणवर्ण एतेन सज्जवज्जन होतु मे जयमंगलानी. बुद्धाशिवाय माझा कोणीही मार्गदाता नाही आणि त्याच बुद्धाच्या विचाराने माझे मंगल हो. नत्थी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणवर्ण एतेन सज्जवज्जन जयमंगलानी. नत्थी मे शरणं अय्यं धम्मो मे शरणवर्ण एतेन सज्जवज्जन जयमंगलानी होतु मे जयमंगलानी. नत्थी मे शरणं अय्यं संघो मे शरणवर्ण एतेन सज्जवज्जन होतु मे जयमंगलानी. बुद्धाशिवाय, बुद्धाच्या धम्माशिवाय आणि संघाशिवाय माझा कोणीही तारणहार नाही किंवा मार्गदाता नाही, त्याच विचाराने माझे कल्याण होणार आहे. अशी ज्यावेळेस आपण प्रतिज्ञा घेतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये बुद्धाबद्दल जी भावना निर्माण होते, बुद्धाबद्दल जो जिव्हाळा निर्माण होतो, बुद्धाबद्दल जो आत्मविश्वास निर्माण होतो, बुद्धाबद्दल जी चेतना आपल्या मनामध्ये निर्माण होते, खरं तर ही चेतना धम्मदीक्षा घेतल्याच्या नंतर निर्माण होते. पण बऱ्याचशा लोकांना धम्मदीक्षा घेऊन सुद्धा बुद्धासोबत जे लोक हिंदू धर्मामध्येच जन्मले आणि हिंदू धर्मात मेले, ज्यांचा दीक्षेशी काडीमात्र संबंध नाही, त्यांनी कधी दीक्षा घेतली नाही, अशा लोकांसोबत बुद्धाला जोडण्याचा जो अट्टहास आहे, हा याला जर आपण परिवर्तन म्हणून स्वीकारत असू तर उद्या, याला जर आपण परिवर्तन म्हणून स्वीकारत असू तर उद्या हिंदू लोकांनी बुद्धाला विष्णूचा अवतार मानून जर त्यांच्या मंदिरामध्ये बुद्धाला प्रवेश दिला किंवा रामासोबत, लक्ष्मणासोबत, हनुमानासोबत, त्यांच्या 33 कोटी देवांसोबत जर बुद्ध ठेवला म्हणून आपण त्याची विटंबना होती असं म्हणतो, आणि इकडे हिंदू जातीतल्या 33 महापुरुषांसोबत जर बुद्ध ठेवला तर त्याला परिवर्तन असं आपण नाव देतो. म्हणजे ही किती फसवणूक आपण स्वतःचीच करतोय हे सुद्धा लक्षात घेणं काळाची गरज. ही जी परिवर्तनाच्या नावाखाली आपणच आपली जी फसवणूक करतोय, खरं तर ही फसवणूक इतिहासामध्ये नोंद केली जाणार आहे. आणि हाच इतिहास म्हणून भविष्यामधल्या ज्या आपल्या पिढ्या वाचतील, भविष्यामध्ये जेव्हा आपल्या ह्या पिढ्या वाचतील की हाच आमचा इतिहास आहे, यालाच आपण परिवर्तन असं नाव दिलेलं आहे, त्यावेळेस ते आपल्या तोंडामध्ये शेण घातल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. कारण ते जेव्हा बुद्ध वाचतील, धम्म वाचतील, संघ वाचतील, बाबासाहेब आंबेडकर वाचतील, त्यावेळेस त्यांना हे लक्षात येईल की बुद्धाशिवाय त्यांचा कोणीही नाही, धम्माशिवाय त्यांचा कोणीही नाही, संघाशिवाय त्यांचा कोणीही नाही. त्यामुळं बुद्धाला, धम्माला आणि संघाला विकृत करून त्याला जर आपण परिवर्तनाचं गोंडस नाव देत असू तर खरंच आपण आपल्यासोबतच धोकाबाजी करतोय. आपणच आपली संस्कृती, आपणच आपलं तत्त्वज्ञान, आपणच आपली ओळख मारून टाकतोय. त्यामुळं हे जे दलितवादाच्या नावाने, बहुजनवादाच्या नावाने, मूळनिवासीवादाच्या नावाने, आंबेडकरवादाच्या नावाने जे काही आपण भेसळ निर्माण करतोय, तर ही भेसळ एक दिवस भारतातून पुन्हा बुद्धाचा धम्म लुप्त केल्याशिवाय राहणार नाही आणि तो दिवस आता जास्त लांब राहिलेला नाही. म्हणून आपण वेळीच सावध होण्याची गरज आहे. मागच्या 60 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्युरिफिकेशन करून ओरिजिनल बुद्ध जो आपल्याला दिला होता तो खरं तर आज कुठं सापडतच नाही, बुद्धच सापडत नाही. विहारांमध्ये चीनचे, जपानचे, थायलंडचे, बर्माचे बुद्ध येऊन बसलेली आहेत, है ना. जे बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारे बुद्ध विहारांमध्ये आता राहिलेच नाहीत, कारण फुकट मिळायला लागलेत. फुकट मिळाल्याच्या नंतर लोक काहीही घेतात आणि कुठेही नेऊन बसवतात. त्याचसोबत बुद्ध विहारांमध्ये हिंदू समाजसुधारकसुद्धा घुसवण्यात आलेले आहे. म्हणजे बुद्ध विहाराचं जे पावित्र्य आहे ते आता लयास जात आहे आणि बुद्ध विहाराचं पावित्र्य लयास गेल्यामुळे बुद्धाचा धम्म लयास जायला वेळ लागणार नाही. बुद्ध विहारे ही हिंदू धर्माचा किंवा हिंदू समाजाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी नाहीत, ती बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आहेत. आणि ज्यासाठी आपण ज्या उद्देशाने ही विहारं उभं केली आहेत त्या विहारांमध्ये जर आपण बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत नसणारा बुद्ध आणून बसू तर आपल्याला नेमकं साध्य काय करायचं हा सुद्धा प्रश्न उभा राहतो. त्यामुळे मित्रांनो, खरं तर बौद्ध तरुणांना माझं हे आत्ताही सांगणं आहे आणि नेहमीच असतं, बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर, चक्रवर्ती सम्राट अशोक, अनागरिक धम्मपाल यांच्यासारख्या हजारो बुद्धिजीवी ज्यांना जग ओळखतं अशा बुद्धाच्या धम्माला आणि संघाला कुर्बान झालेल्या लोकांना आपण विसरून जाऊन बुद्धाचा आणि ज्या लोकांचा काडीमात्र संबंध नाही अशा लोकांना बुद्धाशी जोडून जे विकृतीकरण करतोय, पाहतोय आणि त्याचा प्रचार करतोय, भविष्यामध्ये हे विकृतीकरण आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपल्या तोंडामध्ये शेण घालायला संधी देणार आहे. त्यामुळे आजच सावध व्हा आणि बुद्धाच्या धम्माचे प्रचारक व्हा, प्रसारक व्हा.